स्वागत आहे ताई. आम्ही निघालो आहेत बारामतीला. बघा, आमच्या शिल्पाताई, नाजे दादा कसे बसले आहेत. एस टीचा प्रवास आहे आणि काका पण बसलेले आहेत एस टीमध्ये. होममेकर शीतलताई, गुड मॉर्निंग, लाईक डन. कसे आहात? मजेत आहोत शीतलताई. मित्र, आमच्या होममेकर शीतलताई आहे, त्यांचं पण चॅनल आहे. खूप छान अभिनय करतात ते. आमचे काकांसारखे काका का माझ्या लाईव्हवर आले तर ते पण म्हणतात काका खूप छान अभिनय करतात. ते पण खूप छान अभिनय करतात. आमच्या होममेकर शीतलताई आमच्या घराला घर पण देणारे ताई आहे. त्यांच्या पण चॅनलला व्हिजिट करा. मी पण त्यांच्या लाईव्हवर गेलो, ते पण मला आवर्जून सांगतात आमचे काका आहेत, काकांचा चॅनल पहा. आणि ते माझ्या लाईव्हवर आलं तर मी पण आवर्जून सांगतो मित्र. आणि खरंच खूप छान चॅनल आहेत. खूप त्यांचं जर त्यांची स्टोरी आणि माझी स्टोरी सेम आहे मित्र. आम्ही दोघं स्ट्रगलर आहेत आणि दोघांचे तुम्ही व्हिडिओज बघितल्यात. मी वन मॅन शो आहे, ते वन मॅन वुमन आहेत. ॲव्हेन्यू. हो, आता हडपसरला आलेलो आहोत. आमच्या अजून एक आमच्या हडपसरच्या ताई आहेत. हो, महामुनी ताई मराठी, त्यांचा चॅनल आहे मरा आपली मराठी संस्कृती. तर आमचे फॅमिली चॅनल आहेत मित्र, Ajay dot Shilpa Marathi one man show, homemaker शीतलताई, अजय सोमोशी, अश्विनी सोमोशी एक चॅनल आहे आमचा. परत आमच्या माझ्या सहकारी आहेत श्वेताजी, त्यांचं पण हंड्रेड के झालेत आमचे. यांचे अजय डॉटचे पण हंड्रेड के झालेले आहेत मित्र. दोघांना सिल्वर बटन मिळालेले आहे. आणि आता आमचे सोमोशी, अश्विनी सोमोशी आहेत, त्यांचे पण आता थोड्या दिवसात फिफ्टी के होतील. आमच्या होममेकर शीतलचे पण आहे, त्यांच्या पाठोपाठ मी पण आहे रेसमध्ये. हो, आम्ही एकमेकांना सहकार्य करत असतो, एकमेकांचे व्हिडिओ पाहत असतो, एकमेकांचे व्हिडिओ बघून करत असतो आणि खूप छान व्हिडिओ क करत असतात आमचे सगळी टीम. धन्यवाद काका. हो, होममेकर शीतलताई बघा बसल्यात जोडी. संपलं का? मला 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 हो हो लाडू कुरकुरे खात आहे. बघ, तुम्ही पाहत असाल पुण्यामध्ये ट्रॉफिक किती आहे. आमच्या ड्रायव्हरला सारखा हॉर्न वाजवायला लागतो. मला चुरा, तुम्ही चांगलं चांगलं खाल्लं. हा चुरा मला दिला. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. मराठी वन मॅन शो चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे सरसे स्वागत आहे मित्र. माझं नाव राजेश पवार, राणा कात्रज, पुणे. आणि आपला चॅनल आहे मराठी वन मॅन शो. आणि आपला दुसरा अजून फॅमिली चॅनल आहे अजय डॉट शिल्पा. आणि आमच्या सहकारी आहेत होममेकर शीतलताई, अजय सोमोशी यांचा पण चॅनल आहे. जे लाईव्हवर आहेत ते ते सगळे चॅनल असे असे दुपारी दादा आले ते.
हो, योगेश म्हणतात, काका तुमचे पण लवकरात हंड्रेड के होतील. हो, अ, मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होगे कामयाब एक दिन, हम चलेंगे साथ साथ, डाले हाथों में हाथ, एक दिन हम होगे कामयाब एक दिन. हो मित्र, काका काकांकडे एक्सपिरियन्स भरपूर आहे आणि काकांकडे कॉन्फिडन्स भरपूर आहे आणि काकांचा स्वभाव एकदम शांत आहे. मन मोकळे काका आहेत असे सगळेजण म्हणतात. आणि असं मित्र, एक एक यूट्यूबरनी खरंच अ, आपलं डोकं शांत ठेवून आपलं अ, अ, आपल्या व्ह्युअर्सशी बोलावंच असतं. आणि आमचे बरेचसे ताईंचा बॅड कमेंट यायचे, तेव्हा मी पण सगळ्यांच्या लाईव्हवर जाऊन अ, प्रत्युत्तर द्यायचो, त्यांना प्रोत्साहन द्यायचो. आणि तुम्ही माझे जुने लाईव्ह बघित असेल तर प्रत्येक लाईव्ह माझे ॲक्टिव्ह मोटिवेशनल असतात. मी सगळ्यांना नवीन यूट्यूबरला मार्गदर्शन करत असतो मित्र. आणि बरेचसे यूट्यूबर्स मला व्हॉट्सअप करून माझ्याकडनं मार्गदर्शन विचारत असतात. मला यूट्यूबचा अनुभव नाही, पण लाईव्हचा अनुभव भरपूर आहे. मी सगळ्यांना सांगतो हे. हो, आणि मी ज्यांना साथ दिलेली आहे त्यांना सिल्वर आहेत मित्र. आमच्या अ, अजय डॉट शिल्पा, नंतर आमच्या श्वेता ताई आहेत अ, आमच्या अ, इस्लामपूरच्या, त्यांना पण मी मार्गदर्शन केलं होतं आणि त्यांनी माझं ऐकलं. आणि जे ज्यांनी ऐकलं त्यांचे चॅनल खरंच आज ग्रो आहेत आणि ज्यांनी माझी मजाक उडवली त्यांचे चॅनल पण ग्रो झालेले आहेत. हो हो, असतात मित्र, यूट्यूबवर मजाक उडवणारे पण लोक असतात, अ, प्रोत्साहन देणारे लोक असतात, पण आपला मार्ग आपण सरळ जायचा. आता आमचे एस टी ड्रायव्हर बघा, सरळ एस टी चालवत आहे. त्यांचं कॉन्सन्ट्रेशन आहे की आपले जे एस टीमध्ये जे प्रवासी बसलेले आहेत त्या प्रवासींना सुखरूप पोचवायचं आहे. तसंच आम्ही यूट्यूबर्सला असतो, आम्हाला सगळ्यांचे अ, संबंध सुखरूप ठेवायचे असतात मित्र.